स्वागत. आज आपण डॉक्टर प्रियंका जोशी यांचे एक पुस्तक आहे, Museum Culture: Memory, Meaning and the Modern Mind, त्यातल्या काही निवडक उतार्यांवर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हां.
आणि आपल्या चर्चेचा मुख्य विषय आहे संग्रहालय. म्हणजे फक्त वस्तू जपण्याची ठिकाणं नाहीत ती, तर त्यांची निवड, त्यांची मांडणी यातून आपली जी सामूहिक स्मृती आहे, इतिहासाची समज आहे, ती कशी घडते हे आपण बघणार आहोत.
बरोबर. अगदी. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
तर या विश्लेषणात आपण काय करणार आहोत? अ, हे जे उतारे आहेत ना, त्यात संग्रहालयाच्या रचनेच्या सामर्थ्याबद्दल काही विचार आहेत, मुख्य विचार, आणि काही कदाचित थोडे अनपेक्षित पण.
हां.
तेच आपण जरा उलगडून बघूया.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया. या स्रोतांनुसार काय दिसतंय की संग्रहालय फक्त वस्तूंचं प्रदर्शन करत नाहीत, तर त्याहून बरंच काही करतात.
हो.
ती आपल्या समाजाची स्मृती आणि ओळख घडवण्यात एक सक्रिय भूमिका घेतात. पुस्तकात याच गुंतागुंतीच्या संबंधांचा एक सखोल, अगदी शक्तिशाली शोध घेतलाय असं म्हटलंय.
हो, शक्तिशाली शोध. कारण हे घडतं कसं यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय.
अच्छा.
सुरुवात होते एका महत्वाच्या प्रक्रियेतून, प्रदर्शन रचना किंवा एक्झिबिट डिझाईन ज्याला म्हणतात.
हम्म.
हे फक्त वस्तू कशा मांडल्या आहेत एवढंच नाहीये, या उतार्यानुसार ही जी रचना आहे ना, हे खूप प्रभावी साधन आहे.
साधन कशासाठी?
संग्रहालय कोणती गोष्ट सांगणार आहे, कोणती कथा लोकांपर्यंत पोहोचवणार आहे, हे त्या रचनेतून ठरतं.
अच्छा.
इतकंच नाही तर कोणती शिक्षण पद्धती वापरायची, म्हणजे माहिती कशी द्यायची, कोणत्या क्रमाने, कशावर भर द्यायचा, या सगळ्यावर रचनेचा थेट परिणाम होतो.
हम्म.
आणि याच मार्गाने इतिहास लोकांपर्यंत पोहोचतो आणि नकळतपणे आपली सामूहिक स्मृती तयार होते.
म्हणजे आपण जेव्हा संग्रहालयात जातो तेव्हा ती वस्तूंची मांडणी किंवा ते कथाकथन, माहिती देण्याची पद्धत हं, हे फक्त सजावटीचे भाग नाहीत.
हं. अजिबात नाहीत.
उलट या निवडी ठरवतात की नेमकी कोणती गोष्ट कोणत्या अँगलने आपल्यापर्यंत पोहोचेल.
अगदी बरोबर.
पुस्तकात या कथाकथनाच्या ताकदीबद्दल काही उदाहरणं किंवा विश्लेषण आहे का? कसं घडतं हे?
हो हो आहे. उतारे सांगतात की जोशी फक्त हे घडतं असं नाही सांगत, तर ते कसं घडतं याचं विश्लेषण करतात.
अच्छा.
उदाहरणार्थ, समजा दोन वस्तू शेजारी ठेवल्या, तर त्यांच्यात नकळत एक संबंध जोडला जातो जो कदाचित ऐतिहासिकदृष्ट्या विवादास्पद असू शकतो.
हां.
किंवा एखाद्या वस्तूवर जास्त फोकस, जास्त लाईट आणि दुसरी वस्तू थोडी कमी प्रकाशात. यातूनही नकळत एका वस्तूचं महत्त्व वाढवलं जातं.
खरंय.
या निवडी खूप सूक्ष्म वाटू शकतात आपल्याला, पण त्यांचा एकत्रित परिणाम मोठा असतो.
हम्म.
आणि पुस्तकातून असंही दिसतंय की वापरलेली भाषा, म्हणजे लेबल्समध्ये कोणते शब्द निवडलेत, ते सुद्धा कथानक घडवतात.
हो.
एखादी घटना शोध होती की आक्रमण होतं हे वापरलेल्या शब्दांवरून ठरतं आणि तेच लोकांच्या मनात बसतं.
हे खरंच विचार करायला लावणारं आहे. म्हणजे आपण अनेकदा नकळतपणे एका विशिष्ट दृष्टिकोनातून घडवलेली गोष्टच सत्य मानून चालतो.
बरोबर.
पण गोष्ट इथेच थांबत नाही असं सुरुवातीला तुम्ही म्हणालात. हे सामाजिक चर्चाशी कसं जोडलंय?
अगदी. हे फक्त रचना आणि कथाकथनापुरतं नाहीये. स्रोत स्पष्ट सांगतात की संग्रहालया जी आहेत ती प्रतिनिधित्व, मालकी हक्क आणि वसाहतवाद मुक्ती.
हम्म, मोठे शब्द आहेत हे.
हो, पण महत्वाचे आहेत. रिप्रेझेंटेशन, ओनरशिप, डिकॉलनायझेशन यांसारख्या अत्यंत महत्वाच्या आणि अनेकदा संवेदनशील सामाजिक चर्चांच्या केंद्रस्थानी आहेत संग्रहालय.
म्हणजे त्या फक्त वस्तू जपत नाहीत, तर या चर्चांमध्ये भाग घेतात.
भाग घेतात आणि त्या चर्चांना आकारही देतात. वस्तू कुठून आल्या, त्या मूळ कोणाच्या होत्या, ज्या पद्धतीने मिळवल्या ती पद्धत बरोबर होती का, नैतिक होती का, आणि आज त्या कशा मांडल्या जात आहेत, या प्रत्येक प्रश्नामागे एक मोठा सामाजिक, राजकीय आणि ऐतिहासिक संदर्भ आहे.
हम्म. आणि याकडे दुर्लक्ष करता येत नाही असं जोशी यांचं म्हणणं दिसतंय.
हो, दुर्लक्ष करता येत नाही.
आणि या चर्चा महत्वाच्या का आहेत यावरही उतार्यांमध्ये भर दिसतोय, नाही का?
हम्म.
कारण याच ठरवतात की समाजात कोणत्या ओळखींना स्थान मिळतं, कोणाला मान्यता मिळते आणि कळत नकळत कोण वगळलं जातं.
बरोबर. हम्म.
म्हणजे भूतकाळ आजच्या आणि भविष्यातल्या पिढ्यांसाठी कसा मांडला जातो हे यावरच ठरतं.
अगदी. म्हणजे संग्रहालय नकळतपणे काही गोष्टींना महत्त्व देतात आणि काही गोष्टींकडे दुर्लक्ष करतात.
हम्म.
आणि त्यामुळे काय होतं तर इतिहासाची एक विशिष्ट निवडक आवृत्तीच लोकांसमोर येते.
मग हे जे वगळलं जातं त्यामागे काय कारण असू शकतात, यावर पुस्तकात काही आहे का?
हं. हं. हो, उतारे सांगतात की यामागे अनेक कारणं असू शकतात. कधी जागेची किंवा साधनांची कमतरता असते, तर कधी ते जाणीवपूर्वक घेतलेले निर्णय असतात, कधीकधी राजकीय दबाव असतो किंवा ज्यांनी पैसे दिलेत त्या दात्यांचा प्रभावही असू शकतो.
अच्छा. हम्म.
पण जोशी यांच्या विश्लेषणानुसार अनेकदा हे ऐतिहासिक सत्ता संबंधांचं प्रतिबिंब असतं. म्हणजे ज्या समूहांकडे इतिहासात सत्ता नव्हती त्यांच्या कथा, त्यांच्या वस्तू
त्यांना कमी जागा मिळते.
हो, त्यांना संग्रहालयांमध्ये कमी स्थान मिळतं किंवा त्यांचं महत्त्व कमी लेखलं जातं. वसाहतवाद मुक्तीचा जो मुद्दा आहे तो इथे खूप महत्वाचा ठरतो.
कसा?
कारण अनेक संग्रहालयांमधला मोठा संग्रह हा वसाहतवादी काळात जमा झालेला आहे. आता त्या वस्तू परत करण्याच्या चर्चा तर आहेतच, पण त्यासोबतच जर त्या वस्तू संग्रहालयात ठेवायच्या असतील तर त्या कशा मांडाव्यात, त्यांचा मूळ संदर्भ, त्या मिळवण्यामागचा इतिहास तो कसा सांगावा जेणेकरून भूतकाळातील सत्तेची जी विषमता आहे ती स्पष्ट होईल.
हां. म्हणजे फक्त वस्तू परत करणं पुरेसं नाही.
नाही, त्या वस्तूंच्या कथा सांगण्याच्या पद्धतीतही बदल गरजेचा आहे, असं जोशींचं म्हणणं दिसतंय.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे संग्रहालयांना आता फक्त वस्तू जपायच्या नाहीत, तर त्या वस्तूंच्या इतिहासाची आणि त्यामागच्या नैतिक प्रश्नांची जबाबदारी पण घ्यावी लागते.
बरोबर.
याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं, तर या सामाजिक चर्चांना सामोरं जाण्याचं महत्त्व काय आहे?
याचं महत्त्व खूप मोठं आहे, कारण हे थेट आपल्या वर्तमानावर आणि भविष्यातल्या पिढ्या इतिहासाला आणि ओळखीला कसं समजून घेतील यावर परिणाम करतं.
अच्छा.
संग्रहालयन म्हणजे भूतकाळाचं फक्त एक निष्क्रिय भांडार नाहीयेत, तर ती वर्तमान आणि भविष्याला आकार देणारी सक्रिय ठिकाणं आहेत. ती फक्त इतिहास दाखवत नाहीत, तर इतिहास घडवतात.
हां, इतिहास घडवतात.
हो. आणि हे पुस्तक फक्त पर्यटक दृष्टिकोन म्हणजे वरवरच्या गोष्टी बघण्याच्या पलीकडे जातं. ते संग्रहालय कशी विचार करतात, how museums think, याचा अगदी मुळापासून विचार करतं.
म्हणजे काय? कसं विचार करतात म्हणजे?
म्हणजे संग्रहालयाच्या आत निर्णय कसे घेतले जातात, क्युरेटर कोणते निकष लावतात, प्रदर्शनाची योजना कशी बनते, पैसे कुठून येतात, त्याचा काय परिणाम होतो.
अच्छा, या सगळ्या अंतर्गत प्रक्रिया.
हो, त्या प्रक्रिया, तिथल्या संस्थात्मक सवयी, तिथली विचारसरणी याचा उलगडा करण्याचा प्रयत्न या पुस्तकात आहे असं दिसतंय.
आणि याच विचारातून कदाचित पुस्तकाचा उद्देश समोर येतो की नवीन पिढीसाठी संग्रहालयांची पुनर्कल्पना करायची, रिइमॅजिनिंग म्युझियम्स.
बरोबर.
ही कल्पनाच खूप रंजक आहे. पण या पुनर्कल्पनेत नक्की काय अपेक्षित आहे? म्हणजे काय बदलायला हवं असं वाटतंय?
या पुनर्कल्पनेच्या केंद्रस्थानी आहे निवड.
चॉईस.
निवड.
हो.
स्रोतांनुसार संग्रहालयाच्या प्रत्येक गोष्टीत काय गोळा करायचं, काय दाखवायचं, कसं दाखवायचं, कोणती कथा सांगायची यात निवड असते.
हम्म.
आणि याच निवडी सगळं ठरवतात. त्या ठरवतात कोणत्या कथा सांगितल्या जातील, कोणत्या गोष्टींबद्दल जाणीवपूर्वक शांतता पाळली जाईल, the silences they hold.
म्हणजे ज्या गोष्टी सांगितल्या जात नाहीत त्याबद्दलचं मौन.
अगदी. आणि कोणत्या भविष्याची कल्पना केली जाते, the futures they imagine. पुस्तकात ह्या मौनाबद्दल, या शांततेबद्दल विशेष चर्चा आहे असं वाटतंय.
हम्म.
ज्या गोष्टी संग्रहालयात दिसत नाहीत त्यासुद्धा खूप काही सांगतात. समाजातील कोणते घटक किंवा इतिहासाचे कोणते भाग वगळले गेले आहेत याबद्दल.
अच्छा.
त्यामुळे जोशी यांचं म्हणणं असं दिसतंय की या पुनर्कल्पनेसाठी संग्रहालयांनी त्यांच्या निर्मितीच्या आणि निवडीच्या मुळाशी जे निर्णय आहेत त्याकडे अधिक चिकित्सकपणे बघायला हवं.
म्हणजे नक्की काय करायला हवं?
म्हणजे संग्रहालय कशी तयार होतात, कोण निर्णय घेतं, कोणत्या मूल्यांवर आधारित हे निर्णय घेतले जातात, यात अधिक पारदर्शकता आणायला हवी, जबाबदारी आणायला हवी.
हां.
पुनर्कल्पना म्हणजे फक्त नवीन प्रदर्शनं लावणं नाही, तर संग्रहालयाच्या मूळ कार्यपद्धतीत, त्याच्या नैतिक भूमिकेत बदल घडवणं.
मग यात काय काय येऊ शकतं?
यात कदाचित समुदायांचा अधिक सक्रिय सहभाग असू शकतो. ज्या गटांना वगळलं गेलंय त्यांच्या कथांना प्राधान्य देणं असू शकतं.
हो.
किंवा तंत्रज्ञानाचा वापर करून वस्तूंच्या मूळ संदर्भांशी लोकांना जोडणं, अशा अनेक गोष्टी असू शकतात.
मग याचा अर्थ असा की आपण जेव्हा संग्रहालयाला भेट देतो तेव्हा आपण फक्त वस्तू किंवा कलाकृती नाही बघत, तर एका काळजीपूर्वक रचलेल्या अनेक निवडींमधून तयार झालेल्या कथेचा, एका दृष्टिकोनाचा अनुभव घेत असतो.
नाही. अगदी.
आणि हा दृष्टिकोन कदाचित एकमेव किंवा संपूर्ण सत्य नसेल, ही जाणीवच संग्रहालयाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलू शकते.
हम्म. बरोबर, अगदी बरोबर. प्रत्येक संग्रहालय भेट म्हणजे एक प्रकारचा संवाद असतो.
संवाद.
हो, भूतकाळाशी संवाद, वस्तू मांडणाऱ्यांशी संवाद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्वतःच्या मनात जे पूर्वग्रह आहेत, समजुती आहेत, त्यांच्याशी संवाद.
हम्म.
जोशी यांचं पुस्तक आपल्याला याच संवादाबद्दल अधिक जागरूक करतं, अधिक प्रश्न विचारायला शिकवतं असं वाटतंय.
कोणते प्रश्न? हे की ही वस्तू इथे का आहे, ही कथा याच पद्धतीने का सांगितली जात आहे, यामागे कोणती निवड आहे, कोणती दुसरी कथा सांगितली जाऊ शकली असती जी सांगितली जात नाहीये.
हम्म. हे प्रश्न विचारण्याची सवय लागावी हा एक उद्देश असेल कदाचित.
हो, नक्कीच.
आणि या सगळ्याचा परिणाम आपल्या सामूहिक ओळखीवर आणि स्मृतीवर होतो, हा मुद्दा पुन्हा येतोच.
हो.
जी गोष्ट वारंवार सांगितली जाते, मोठ्या प्लॅटफॉर्मवरून सांगितली जाते, ती आपल्या इतिहासाचा भाग बनते.
बरोबर.
आणि ज्या गोष्टींबद्दल बोललं जात नाही, ज्यांना जागा मिळत नाही, त्या हळूहळू विसरल्या जातात.
हम्म.
संग्रहालय या स्मृती आणि विस्मृतीच्या प्रक्रियेत कळत नकळत खूप मोठी भूमिका बजावतात.
अगदी.
मग इथे प्रतिनिधित्व म्हणजे रेप्रेझेंटेशनचा मुद्दा कसा महत्वाचा ठरतो?
प्रतिनिधित्व हा पुनर्कल्पनेचा एक अगदी कळीचा मुद्दा आहे असं उतारे सांगतात.
कसा? म्हणजे समाजातील सर्व घटकांना, विशेषतः ज्यांना ऐतिहासिकदृष्ट्या बाजूला ठेवलं गेलं आहे, उदाहरणार्थ स्त्रिया, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, त्यांना संग्रहालयात योग्य आणि सन्मानजनक स्थान मिळतंय का?
हम्म.
त्यांच्या कथा त्यांच्या दृष्टिकोनातून सांगितल्या जात आहेत का, की अजूनही प्रस्थापित दृष्टिकोनच वापरला जातोय?
अच्छा.
जोशींच्या मते फक्त काही वस्तू किंवा प्रदर्शनं या गटांना देणं पुरेसं नाही, तर संग्रहालयाच्या संपूर्ण संरचनेत, निर्णय प्रक्रियेत, कथाकथनात त्यांचा समावेश हवा.
हम्म.
हे फक्त नैतिकदृष्ट्या योग्य आहे म्हणून नाही, तर इतिहासाचं अधिक संपूर्ण आणि खरं चित्र मांडण्यासाठी पण आवश्यक आहे.
म्हणजे संग्रहालयांची भूमिका आता फक्त भूतकाळ जपण्यापुरती राहिलेली नाहीये, तर ती अधिक सक्रिय, चिकित्सक आणि सामाजिकदृष्ट्या जबाबदार होत चालली आहे.
नाही राहिली. त्यांना भूतकाळातल्या चुका, विशेषतः वसाहतवादी आणि इतर सत्ता संबंधांमधून झालेल्या चुका,
हम्म. त्या मान्य करून भविष्यासाठी अधिक न्यायपूर्ण आणि सगळ्यांना सामावून घेणारा दृष्टिकोन तयार करावा लागतोय.
हो.
हे एक मोठं आव्हान आहे.
पण आव्हान आहे, पण गरजेचं आहे. आणि हे आव्हान स्वीकारण्यासाठी संग्रहालयांना स्वतःच्या कामाकडे, स्वतःच्या विचारांकडे, how museums think, चिकित्सकपणे बघावं लागेल.
हम्म.
त्यांना स्वतःला विचारावं लागेल, आमची उद्दिष्टे काय आहेत, आम्ही कोणासाठी काम करतो, आमच्या निवडींचे परिणाम काय होतात.
अच्छा.
डॉक्टर जोशी यांचं पुस्तक याच आत्मपरीक्षणाला चालना देणारं दिसतंय. ते फक्त समस्या मांडत नाहीत, तर संग्रहालया कशी बदलू शकतात, कशी अधिक खुली, संवादी आणि लोकांसाठी रेलेव्हंट बनू शकतात यावरही विचार करायला लावतं.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की संग्रहालय आता फक्त भूतकाळाची शांत ठिकाणं राहिलेली नाहीयेत, तर ती वर्तमान आणि भविष्यासाठी महत्वाची चर्चा घडवणारी, विचारमंथनाला चालना देणारी जिवंत व्यासपीठं बनत आहेत किंवा बनायला हवी आहेत.
नाही. बरोबर.
त्यांची रचना, त्यांचं कथाकथन आणि त्यांचं मौन हे सगळं समाजाला कुठेतरी आरसा दाखवण्याचं काम करतंय.
तुम्ही अगदी योग्य शब्दात मांडलं. आणि डॉक्टर जोशी यांचं पुस्तक याच बदलाचा आणि संग्रहालयांच्या बदलत्या अधिक गुंतागुंतीच्या भूमिकेचा सखोल अभ्यास करतं असं या उतार्यांवरून स्पष्ट होतंय.
हां.
ते केवळ वस्तू आणि त्यांच्या मांडणीपुरतं मर्यादित नाही, तर त्यामागील विचार, विचारधारा, सत्तासंबंध आणि सामाजिक परिणाम यांचं सूक्ष्म विश्लेषण करतं.
तर या आपल्या सविस्तर चर्चेतून हे तर स्पष्ट आहे की डॉक्टर जोशी यांच्या पुस्तकातील उतार्यानुसार संग्रहालयाची रचना आणि निवड ही काही केवळ सौंदर्य किंवा मॅनेजमेंटचा भाग नाहीये, तर ती एक अत्यंत प्रभावी शक्ती आहे.
नाही.
ही शक्ती आपली सामूहिक स्मृती, आपली ओळख आणि पर्यायाने आपली जगाबद्दलची समज घडवते.
अगदी.
या निवडी कशा केल्या जातात, त्यामागे कोणते विचार असतात, यावर आपल्या इतिहासाची आणि भविष्याची दिशा बऱ्याच अंशी अवलंबून आहे.
हम्म आणि यावर विचार करण्यासाठी एक शेवटचा मुद्दा मनात येतोय.
बोला.
जर संग्रहालय खरोखरच त्यांच्या रचनेतून आणि निवडीतून कथा घडवत असतील आणि आपल्याला आता या प्रक्रियेची थोडी चांगली जाणीव झाली असेल, तर हे ज्ञान भविष्यात आपण संग्रहालयाच्या प्रदर्शनांशी कसा संवाद साधतो यावर कसा परिणाम करू शकतो?
हम्म. म्हणजे?
म्हणजे पुढच्या वेळी आपण एखाद्या संग्रहालयात गेल्यावर फक्त समोर दिसणाऱ्या वस्तू आणि माहितीच्या पलीकडे जाऊन कोणती गोष्ट हेतुपुरस्सर सांगितली जात आहे आणि कोणती गोष्ट कदाचित वगळली जात आहे याचा विचार करू का?
अच्छा, म्हणजे त्या निवडीमागे बघण्याचा प्रयत्न.
हो, आणि ते जे मौन आहे, जी गोष्ट सांगितली जात नाहीये, त्यामागचे संभाव्य अर्थ शोधण्याचा प्रयत्न करू का?
निश्चितच विचार करण्यासारखा आणि खरंच कृतीत आणण्यासारखा मुद्दा आहे हा. संग्रहालयाकडे पाहण्याचा एक अधिक चिकित्सक आणि सजग दृष्टिकोन या चर्चेतून नक्कीच मिळाला असं वाटतंय.
हां.
आजच्या या सखोल चर्चेत आपण इथेच थांबूया.